1.75 लाखांची लूट करणाऱ्या नाशिकच्या दोघांना तालुका पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून रोकडसह 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ईश्वरलाल अभिमन सोनवणे, राहणार कल्याण, 1,70,000 रुपये घेऊन कल्याण येथून नाशिकला आले. तेथे गौतम पगारे यांची भेट घेऊन त्यांना पैसे आणल्याबाबत सांगितले. त्यानंतर गौतम पगारेंना फोन करून MH 02 CW 9612 क्रमांकाच्या खाजगी गाडी भाडेतत्वावर बुक केली. दिनांक 1 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता या गाडीत बसून गौतम व ईश्वरलाल सोनवणे हे दोघे धुळ्याकडे रवाना झाले. वार कुंडाणे गावाकडे फाट्याजवळ असलेल्या एका हॉटेलच्या अलीकडे संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास वाहन चालकाने गाडी थांबवली. गौतम पगारेंनी आपल्या गाडीतील टायरमध्ये हवा कमी वाटत आहे, त्यामुळे तुम्ही खाली उतरून चेक करा असे सोनवणे यांना सांगितले. सोनवणे हे खाली उतरताच पगारे आणि चालकाने गाडी जोरात पळवली. या प्रकरणी तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्यातील वाहन अजनाळे बारी पोलीस चौकी येथे मिळून आले. तालुका पोलिसांनी गौतम गंगाराम पगारे, राहणार देवळाली कॅम्प नाशिक आणि नवाज हनी शेख, राहणार देवळाली कॅम्प या दोघांना अटक केल्याची माहिती धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. पुढील तपास तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे.